जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेसाठी 6 लाखावर अर्ज प्राप्त झाल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी सुरू आहे. 7 ऑगस्ट सायंकाळी 5 वाजेपर्यंत सोलापूर जिल्ह्यात 6,14,970 अर्ज या योजनेत तालुकास्तरीय समितीकडे प्राप्त झालेले आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद पुढे बोलताना म्हणाले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत जिल्ह्यातील एकही पात्र लाभार्थी या योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही. यासाठी सर्व प्रशासकीय यंत्रणा दक्ष राहून काम करत आहेत. तालुकास्तरीय समितीकडून प्राप्त झालेले 5,48,000 अर्ज यावर जिल्हास्तरीय समितीकडून छाननी करण्यात आली आहे. हे अर्ज विधानसभा क्षेत्रनिहाय गठीत होणाऱ्या समितीची अंतिम मंजुरी घेऊन पुणे येथील आयुक्त महिला आणि बालविकास यांच्याकडे पाठवण्यात येतील. त्यांच्याकडून संबंधित लाभार्थ्यांच्या खात्यावर थेट पैसे जमा करण्याची कार्यवाही होणार आहे.
5,40,000 लोक पात्र झाले आहेत. 5,40,000 लोकांना मी पात्र केलं आहे. जिल्हास्तरीय समितीची काल रात्री स्वाक्षरी झाली. आम्ही यादी शासनाला पाठवून दिलं आहे की हे 5,40,000 लोक आम्ही पात्र करतो, ते लोक आता पात्र आहेत, त्यांना आम्ही पैसे देऊ शकतो. आता शासन आम्हाला सांगेल की त्यांचे आधार सीडिंग आहे किंवा नाही. ज्यांचे आधार सीडिंग असेल, मला असं वाटतं आम्ही एक सॅम्पल सर्वे केला होता, 55-60% लोकांचे आधार सीडिंग असेल, आधार आणि बँक अकाउंट लिंक असेल तर त्यांना थेट DBT जाईल, हा ना. ज्यांचे नसेल त्यांच्यासाठी ऑलरेडी आमची बँकची बैठक झाली होती, त्यांच्यासाठी आम्ही मंडल स्तरावर आणि तालुका स्तरावर कॅम्प घेऊन बँक्सचे कॅम्प घेऊन त्यांचे पण आधार सीडिंग करू, की कारण आधार सीडिंग नाही झालं तर त्यांना अकाउंट DBT मध्ये त्यांचे अकाउंटमध्ये पैसे नाही जाणार. तो पण आम्ही एक्सरसाइज केला. पण आजच्या दिवशी 5,40,000 लोकांचे अर्ज आम्ही ऑनलाईन केला आहे. हा पण जर तुम्ही आकडे बघितला तर टॉप 4 टॉप 5 मध्ये असेल पूर्ण महाराष्ट्राचे सर्व डिस्ट्रिक्टचे आम्ही सांगतो. आता हे आमचा रिपोर्ट कार्ड आहे.